नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आज मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भ या परिसरावर सरकत असल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार बघण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छोटीशी अपडेट आपण बघू शकतो की राज्यातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की विदर्भात देखील अनेक जिल्ह्यांना पावसाचा तडाखा आज बसण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र हे विदर्भावर त्या ठिकाणी स्थिर झाल्यामुळे विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, संपूर्णच महाराष्ट्रात हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, अमरावती या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुसद, नांदेड, लातूर, बीदर या परिसरात देखील अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच अंकलूज या परिसरात देखील ढगफुटी दृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. साताऱ्याला देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार. पुणे आसपासच्या परिसरात देखील अति जोरदार. धोपलीला देखील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नगर, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात अति मुसळधार पाऊस आज सकाळपासूनच राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी, मालेगाव या परिसरात देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला या परिसरात हलकाच पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.